सर्वांना नमस्कार. आपण आहोत श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा, सोमवार पेठ, पुणे या ठिकाणी, म्हणजेच केम हॉस्पिटलच्या शेजारी या असणाऱ्या धर्मशाळेमध्ये आहोत. आणि या धर्मशाळेची स्थापना 1938 साली महान समाजसुधारक गाडगे महाराज यांनी केलेली आहे. आणि त्यांनी जो आपल्याला स्वच्छतेचा संदेश दिला, गोपाळा रे गोपाळा देवकीनंदन गोपाळा, प्रत्येक गावं जाऊन तिथं ते स्वच्छता करायचे, लोकांचं प्रबोधन करायचे. अशा महान व्यक्तिमत्व असणाऱ्या गाडगे महाराज यांनी स्थापन केलेल्या या धर्मशाळेमध्ये मी आलेलो आहे. आणि माझं स्वागत या ठिकाणी उंच असं बघा हा वृक्ष आहे, या वृक्षानं माझं स्वागत केलेलं आहे. खरं तर इथं वेगवेगळ्या प्रकारची सुंदर अशी नैसर्गिक झाडं आहेत आणि पूर्णपणे पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारा हा परिसर आहे. आपण आहोत श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा या ठिकाणी आपण आहोत. आणि या ठिकाणी पुण्यामध्ये जे लोक जे आजारी पेशंट असतात आणि त्या आजारी पेशंट यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांना राहण्यासाठी अत्यंत अल्प दरामध्ये या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय भव्य दिव्य अशी ही वास्तू आहे. महान समाज सुधारक श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा पुणे या ठिकाणी आपण आहोत. अतिशय सुंदर असं या ठिकाणी मी दृश्य पाहतोय. 1938 साली म्हणजेच देशाला स्वातंत्र्य मिळायच्या 10 वर्ष अगोदर गाडगे महाराज यांनी जे गोरगरीब लोक असतात किंवा रस्त्याने फिरणारी लोक असतात किंवा बाहेरून येणारी जे लोक असतात त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी, अगदी 50 पैसे दरा 50 पैशापासून त्या ठिकाणी होती. आणि सुंदर असं या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम खरं तर आपण पाहत आहोत. आणि मी आता आलेलो बघा श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा पुणे या ठिकाणी उतारू लोकांचे नियम बघा. या ठिकाणी हा उतारू लोकांचा नियम आपण पाहत आहोत. आणि आता मी आहे संत गाडगे महाराज ग्रंथालय व मोफत वाचनालय या ठिकाणी या संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपण आता खरं तर त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांनी माझं स्वागत केलेलं आहे. नमस्कार साहेब. आता आपण जात आहोत बघा संत गाडगे महाराज यांच्या ग्रंथालयामध्ये. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर संत गाडगे महाराज यांचा सुंदर असा या ठिकाणी ब्रॉन्झमध्ये पुतळा आहे आणि खाली सुंदरसा महाराजांचं जे वाक्य म्हणजेच गोपाळा रे गोपाळा देवकीनंदन गोपाळा अशा पद्धतीचा विचार. आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत सर्व महाराष्ट्रातील महापुरुष, संत, शास्त्रज्ञ अशा विविध विविध व्यक्तिमत्व जी होऊन गेलेली आहेत अशांची या ठिकाणी फोटो आहेत. आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक असं ग्रंथालय या ठिकाणी आपण पाहत आहोत. श्री संत गाडगे महाराज ग्रंथालय व मोफत वाचनालय असं त्यांचं या ठिकाणी बोर्ड आहे. आणि आता मी त्यांच्या प्रतिनिधींशी म्हणजेच साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव सुनील नानासाहेब माने.
हां.
मी इथं गेले 26 वर्ष व्यवस्थापक म्हणून काम करतो, सहाय्यक व्यवस्थापक म्हणून.
बरोबर.
श्री संत गाडगे बाबांची ही धर्मशाळा 1938 साली बाबांनी स्थापन केली. 40 साली ही धर्मशाळा बांधून पूर्ण झाली.
बरं.
आणि रजिस्ट्रेशन ॲक्टप्रमाणे 50व्या वर्षी मुंबई रजिस्ट्रेशन ॲक्ट झाला, त्यानंतर 52 साली रजिस्ट्रेशन झाले.
बरोबर. बरोबर.
आमच्या संस्थेची असं जे काही नियम अटी आहेत की गोरगरीब जे पुण्यामध्ये गोरगरीब लोक येतात दवाखान्यासाठी, त्या लोकांना अल्पशा दरामध्ये आम्ही राहण्याची उत्तम सोय करतो.
बरोबर. बरं, अल्पशा दर म्हणजे किती रुपये घेत?
हां, अल्पशा दर म्हणजे पूर्वी कसं होतं की 50 पैसे, रुपया, 2 रुपये, 7 रुपये असे वाढत वाढत आत्ता सध्या 80 रुपये आम्ही घेतो.
बरोबर, म्हणजे
80 रुपये धर्मशाळेत आम्ही पावती करतो 24 तासाची, एका दिवसाची.
बरोबर.
आणि कॅन्सरचा जर पेशंट असेल तर आम्ही मोफत त्यांना राहण्याची सोय करतो.
बरोबर. बरोबर बरोबर.
10 बाय 10ची खोली असती, लाईट, पंखा, आंघोळीला बकेट अशी सोय आम्ही करतो.
बाकी अंथरुणाची व्यवस्था?
आथरून पांघरूणची सोय आम्ही करत नाही, कारण आथरून पांघरूणचं सोय करायला त्याचं धुणं किंवा लोक रुग्ण येतात, प्रत्येकाला धुण्याचा खर्च हा किंवा संस्थेला महाराष्ट्र शासनाची कुठलीही अनुदान मिळत नाही. संस्था स्वतःच्या वेगळी ट्रस्ट आहे, जी काय बाबांच्या जेवढ्या ट्रस्ट आहे त्यापैकी ही वेगळी ट्रस्ट निर्माण केली बाबांनी.
बरोबर. बरोबर.
आणि बाबांना ही एक रामचंद्र अकुल म्हणून एक दानशूर गृहस्थ होते, त्यांनी ही दान म्हणून ही जागा दिलेली आहे पूर्वी.
बरोबर. बरोबर.
आणि नंतर संस्थांनी छोटे छोटे प्लॉट असे विकत घेऊन ही साधारणतः 2.5-2.75 एकराचा मोठा सोमवारपेठमध्ये अशी मोठी प्रशस्त धर्मशाळा ही आहे.
हां. बरोबर.
आमच्या धर्मशाळेत एकूण मागील पुढं ही साधारणतः 11 खोल्या जुन्या धर्मशाळेमध्ये आणि मागील धर्मशाळा जी जुनी बांधली 1970-75 साली, तर तिथं 32 खोल्या आहेत. त्या आम्ही खोल्या 10 बाय 10च्या ही आहे. त्याच्यामध्ये संडास बाथरूम <clears throat> आणि साधारणतः रूममध्ये लाईट, पंखा एवढी सोय आहे आमच्याकडं.
बरं, बघा, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एकूण सर्वसाधारण 70पेक्षा अधिक खोल्या त्यांच्या या म्हणजे धर्मशाळेमध्ये आहेत आणि त्यांनी सांगितलं की फक्त 80 रुपयामध्ये म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना इथं राहण्याची व्यवस्था आहे. पण सर, पेशंट व्यतिरिक्त तुम्ही इथं कुणाला प्रवेश देता?
पेशंट व्यतिरिक्त कुठे समजा व्हिजिटला आले, कुणी कोर्टाच्या कामासाठी आले, कुणी समजा व्यवसाय करण्यासाठी आले, तर त्यांना आम्ही 300 रुपये घेतो.
बरोबर.
साधारण 3 व्यक्ती एका रूममध्ये राहू शकतात.
बरोबर.
कारण सगळ्यांना जर दवाखान्यासाठी दिलं तर संस्थेचा आर्थिक खर्च चालणार नाही, कामगारांना पगार, लाईट बिल याची सगळी पूर्तता झाली पाहिजे ना. त्यासाठी सर्व खोल्या काही जात नाही अशा दवाखान्यासाठी, एक 10-15 खोल्या दवाखान्यासाठी जातात त्याच्यातल्या अशा. आणि आमच्याकडे जास्तीत जास्त केम हॉस्पिटलचे 80% रुग्ण असतात, 10% ससून किंवा एनी अदर दवाखान्यातली रुग्ण येतात असे.
बरोबर. बरोबर. त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, या ठिकाणी केम हॉस्पिटलचे 80% पेशंटचे नातेवाईक इथं वास्तव्य करतात आणि इतर लोकांना देखील ते देतात, कारण त्यांचं म्हणणं असं येते की जर फक्त रुग्णांना दिलं तर संस्था चालणार कशी. आणि खऱ्या अर्थानं सगळं हे जे काम आहे या ठिकाणी बघा त्यांची सगळी टीम आहे. साहेब, तुमचं नाव काय?
अर्जुन अंबादास आडसूळ.
हे नाही तुम्ही
तुम्ही काय करता इथं?
सफाई कामगार आहे.
सफाई कामगार आहे. अरे वा, किती वर्ष काम करताय?
25 वर्ष झाले.
अरे वा, 25 वर्ष. काय नाव सांगितलं? अर्जुन अर्जुन अंबादास अडसूळ काका 25 वर्ष या ठिकाणी सफाईचं काम करतायत.
अंबादास आडसूळ.
खूप खूप धन्यवाद काका तुम्हाला. तुमच्या पुढील वाटचालीसाठी मी हे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तत्पूर्वी या संस्थेचे प्रमुख असणारे साहेब आहेत, आपलं नाव आणि
सांगतो. नाही, मी आमच्या धर्मशाळेचे प्रमुख एक 5 विश्वस्त आहेत, पण प्रमुख विश्वस्त अशोक कृष्णाजी चांदगोडे म्हणून retire ACP anti corruption bureau असे संस्थेचे एक प्रमुख विश्वस्त आहे.
बरोबर. बरोबर.
बाकी एक पलांडे साहेब म्हणून आहेत, एक भोसले साहेब म्हणून आहेत, शिंदे म्हणून आहेत आणि एक पो रेड्डी म्हणून असे 5 विश्वस्त आहेत.
बरोबर. बरोबर. 5 विश्वस्त.
म्हणजे एकूण एक प्रमुख विश्वस्त आणि 4 विश्वस्त अशी 5 जणांची.
तुमचं या ठिकाणी काय काम आहे?
माझं व्यवस्थापक म्हणून मी काम करतो धर्मशाळेत.
बरं, किती वर्ष करताय?
26 वर्ष चालू आहे आता मला.
म्हणजे पगार तुम्हाला संस्थेच्या कडून मानधन मानधन मानधन.
संस्थेचं मानधन भेटतं आम्हाला, मानधन भेटतं, पगार नाही मिळत.
ठीक आहे, धन्यवाद साहेबांनी आपल्याला त्यांची माहिती दिल्याबद्दल.
हो,
आणि माझ्या शेजारी या ताई आहेत. ताई, तुमचं नाव काय आणि किती वर्ष तुम्ही काम करता इथं?
अलका नंदकिशोर हंबीर. मी ग्रंथपाल म्हणून काम करते. 22 वर्ष झाली.
अरे वा, धन्यवाद. बघा 22 वर्ष. आणि साहेब तुम्हाला किती वर्ष झाली?
26 वर्ष आले.
26 वर्ष. म्हणजे साहेबांनी रौप्य महोत्सव या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि अडसूळ काकांनी सुद्धा 25 वर्ष इथं आहेत.
25 वर्ष. हा.
काका, तुमचं नाव काय?
अनिल साळवी.
अनिल साळवी काका. हां, तुम्ही किती वर्ष काम करताय?
मी आत्ता लागलो, 3 वर्ष झाली.
बरं बरं बरं. काय म्हणून काम करता?
गार्ड आहे मी.
हां, अरे वा, छान. म्हणजे सुरक्षा रक्षकाचं काम करतायत. हां काका, तुमचं नाव काय?
सुभाष संभाजी माने.
सुभाष संभाजी माने.
हां.
किती वर्ष इथं काम करताय तुम्ही?
20 वर्षे.
20 वर्ष. काय म्हणून काम करताय?
शिपाई.
अरे वा, बघा म्हणजे शिपाई म्हणजेच या ठिकाणी असणारं एक अत्यंत महत्त्वाचं काम ते करतायत. आपण आहोत श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा, सोमवार पेठ, पुणे या ठिकाणी. आणि माझ्याबरोबर वरती मी आता कॅमेरा घेतलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व महापुरुष, संत, समाजसुधारक, क्रांतिकारक, विचारवंत अशांचे फोटो आहेत. त्याचबरोबर देशाचे असणारे राष्ट्रपती यांचे या ठिकाणी फोटो आहेत. आणि संत गाडगेबाबांचा जो जुना फोटो आहे तो फोटोसुद्धा बघा दुर्मिळ आहे, तो सुद्धा सर्वांनी अवश्य पहा. बघा या ठिकाणी मी या फोटोपाशी गेलेलो आहे. बरोबर या ठिकाणी संत गाडगे महाराजांचा दुर्मिळ फोटो आहे. या ठिकाणी संत गाडगे महाराजांची ग्रंथालय, वेगवेगळ्या प्रकारची अनेक पुस्तकं आहेत, जसं की ललित साहित्य, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आहे, सांस्कृतिक, कला, क्रीडा असं विविध साहित्य या ग्रंथालयामध्ये उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे बघा, पुण्यामध्ये जर आपण येत असाल, आपले जर कोण नातेवाईक आजारी असतील तेव्हा त्यांना भेटण्यासाठी येत असाल तर आपण नक्कीच संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळेला आपण अवश्य भेट द्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे 10 बाय 10च्या खोलीमध्ये 3 लोक राहू शकतात. फक्त येताना मात्र तुमचा अंथरूण तुम्ही बरोबर घेऊन यायचं आहे असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. नमस्कार, मी Sandip Prabhale, माझं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनल आपण सर्वजण अवश्य सबस्क्राईब करा. आपण होतो श्री संत गाडगे महाराज आकुल धर्मशाळा, सोमवार पेठ, पुणे, केम हॉस्पिटलच्या शेजारी. सर्व पदाधिकाऱ्यांनी मला, कर्मचाऱ्यांनी मला अतिशय चांगली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.